तेवीस जिल्ह्यातील व तालुक्यातील पाचशे चौवेचाळीस गावातील आठ लाख नव्याण्णव हजार तीनशे सहासष्ट कुटुंबांना प्रत्येकी दहा हजार रुपयांचे सानुग्रह अनुदान वाटप करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, कारण शेतकऱ्यांना गणपती पावले असेच म्हणावे लागेल. नेमकी आहे काय बातमी आपण सविस्तर बघणारच आहोत, परंतु तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. चला तर आता सविस्तर माहिती समोर बघूया. तेवीस जिल्ह्यातील व तालुक्यातील पाचशे चौवेचाळीस गावातील आठ लाख नव्याण्णव हजार तीनशे सहासष्ट कुटुंबांना प्रत्येकी दहा हजार रुपयांचे सानुग्रह अनुदान वाटप करण्यात येत आहे. एकशे अकरा कोटी छत्तीस लाख साठ हजार रुपयांचे वाटप केले जाणार आहे. नद्यांना आलेल्या महापुरामुळे तालुक्यातील नदी व ओढ्यांच्या काठासह सुमारे दहा हजार सहाशे हेक्टरवरील शेती पिकाचे नुकसान झाले असून यामध्ये सर्वाधिक नुकसान ऊस व भाजीपाल्याचे झाले आहे. तालुक्यातील कोबी, फ्लॉवर, मिरची, दोडका यासह अन्य पिकांचे व नवीन ऊस लागण केलेल्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. पंधरा दिवसांपासून कृषी महसूल विभागाकडून शेतीचे पंचनामे करण्यात आलेले आहे. आता प्रत्यक्षामध्ये तालुका कृषी कार्यालयात अहवाल तयार करण्याचे काम सुरू आहे. यामध्ये चोवीस हजार सहाशे चौतीस शेतकऱ्यांनी दहा हजार सहाशे हेक्टर जमीन बाधित झाली असून नुकसानीपोटी पंचवीस कोटी सदुसष्ट लाख रुपये भरपाईचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्याचे काम सुरू केले आहे. सहाशे चौऱ्याऐंशी पूरग्रस्तांना अडुसष्ट लाख चाळीस हजार रुपयांचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच सहाशे ब्याऐंशी कुटुंबांच्या खात्यामध्ये अडुसष्ट लाख वीस हजार रुपये सुद्धा जमा होणार आहेत. त्याची रक्कम कुटुंबांना प्रत्येकी दहा हजार प्रमाणे एक कोटी छत्तीस लाख साठ हजार रुपये आहे. शेती नुकसानीचा पंचवीस कोटी सदुसष्ट लाखांचा प्रस्ताव महापुरामुळे तालुक्यातील दहा हजार सहाशे हेक्टरमधील पिकांना चिखल झाला, याचे पंचनामे पूर्ण झाले असून कृषी विभागाकडून अहवाल तयार करण्यात येत आहे. पंचवीस कोटी सदुसष्ट लाख रुपये नुकसान झाल्याचा प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे.